ही प्रश्नपेढी SCERT तर्फे सरावाकरिता तयार केलेली आहे. बघूया यामध्ये कशा प्रकारचे प्रश्न असतात. यातील काही प्रश्न आपण सरावासाठी म्हणून घेणार आहोत.
सुरुवात करूया आजच्या प्रश्नांना. आणि तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, म्हणजेच नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. सूचना: खालील प्रश्न काळजीपूर्वक वाचून योग्य पर्याय निवडा. प्रश्न क्रमांक 1, सूर्यापासून येणारी अतिनील किरणे शोषून पृथ्वीवरील सजीवांचे रक्षण करणारा वायू ओळख. यामध्ये ऑप्शन दिलेले आहेत आपल्याला नायट्रोजन, ऑक्सिजन, ओझोन आणि कार्बन डायऑक्साईड. तर या ठिकाणी ओझोन हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 2, जमिनीतील पाणी, पोषक तत्वे व हवेतील कार्बन डायऑक्साईड यांच्या सहाय्याने अन्ननिर्मिती करतात. खालीलपैकी कोणते ओळखा. शाकाहारी प्राणी, जंगली मांसाहारी प्राणी, सूक्ष्मजीव आणि वनस्पती. यामध्ये योग्य उत्तर आहे वनस्पती. चंद्र हा पृथ्वीचा रिकामी जागा आहे. यातील योग्य उत्तर याप्रमाणे आहे. यानंतर प्रश्न चौथा, सामान्यतः ताऱ्यांच्या पृष्ठभागाचे तापमान सुमारे 3500 अंश सेल्सिअस ते 50,000 अंश सेल्सिअस या मर्यादेमध्ये असते. हे विधान बरोबर आहे, चुकीचे आहे, अंशतः बरोबर आहे, निश्चित सांगता येत नाही. तर हे विधान चुकीचे आहे. इथे पर्याय क्रमांक बी आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी तापमान 2000 ते 50,000 या मर्यादेमध्ये असते, त्यामुळे हे विधान चुकीचं आहे. बाभूळ शेवगा या वनस्पतीच्या खोडावर दिसणारा चिकट पदार्थ त्या वनस्पतीचा रिकामी जागा असतो. फूल, बी, उत्सर्ग आणि फळ. उत्सर्ग हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 6, वनस्पतीच्या पुनरुत्पादनाचे महत्त्वाचे साधन आहे रिकामी जागा. मूळ, पान, खोड आणि फूल. तर वनस्पतीचं पुनरुत्पादन हे फूल या अवयवाच्या माध्यमातून होतं. 7, वनस्पतींच्या विविधतेचा अभ्यास करणे सोयीचे होण्यासाठी त्यांची रचना, विविध अवयव व इतर वैशिष्ट्यांमधील साम्य व भेद यांच्या आधारे वर्गीकरण करण्यात येते. हे विधान अंशतः बरोबर आहे, पूर्ण बरोबर आहे, पूर्ण चुकीचे आहे, निश्चित सांगता येत नाही. तर यातील पर्याय क्रमांक बी पूर्ण बरोबर आहे, हे आपल्याला इथे योग्य उत्तर लिहायचं आहे. आपल्याला उत्तरे लिहायची नाही आहेत, आपल्याला OMR शीटमध्ये गोल करायचा आहे.
आपल्या देशात रिकामी जागा संबंधाने सण व उत्सव साजरे केले जातात. ऋतुमान हे योग्य उत्तर आहे. खाली दिलेल्या अन्न साखळीचा योग्य क्रम शोध. या ठिकाणी सर्वात आधी 2 नंबर येईल, यानंतर 4, यानंतर 1, यानंतर 5 आणि शेवटचा 3, म्हणजेच पर्याय क्रमांक बी हे योग्य क्रम इथे आहे. 10. अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत पृथ्वीवरून दिसणाऱ्या चंद्राच्या प्रकाशित भागात पुढील बदल दिसून येतो. वाढत जातो, कमी होत जातो, बदल होत नाही, बदल दिसत नाही. तर यातील वाढत जातो पर्याय क्रमांक ए हे उत्तर योग्य आहे. योग्य जोडी ओळख. यातील योग्य जोडी आहे पर्याय क्रमांक डी सूर्य तारा. अयोग्य कृती ओळख. सुट्टीत मुले झाडाच्या फांद्यावर लोंबकळतात ही अयोग्य कृती आहे. प्रश्न क्रमांक 13. गटातील विसंगत घटक ओळखा. आंबा, पिंपळ, तुळस, निलगिरी, वड, आवळा, कडुलिंब. यातील तुळस हा विसंगत घटक आहे. प्रश्न क्रमांक 14. वनस्पतींची पाने व त्यांचा उपयोग याचा संबंध समजून प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता पर्याय सुचवशील? नागवेल खाण्यासाठी आणि कडुलिंब 1 त्वचारोग बरा होण्यासाठी आंघोळीच्या पाण्यात टाकतात. 2 वाळलेले अन्नधान्य वर्षभर साठवताना त्यात कीड लागू नये यासाठी वापरतात. दोन्हीही पर्याय बरोबर आहेत. यासाठी पर्याय क्रमांक डी हे योग्य उत्तर आहे. आंब्याच्या झाडाला मोहर कोणत्या ऋतूमध्ये येतो? उन्हाळा. प्रश्न क्रमांक 16. मानव आणि मानसी जेवायला बसले की जेवण वाढताना आई नेहमी म्हणते, पाहिजे तेवढेच अन्न घ्या, कारण अन्न वाया जाऊ नये, जास्त जेवू नये, उरलेले अन्न संध्याकाळी जेवण्यासाठी, अनेकांच्या मेहनतीने आपल्याला अन्नपदार्थ मिळतात याची जाणीव होण्यासाठी. या ठिकाणी 1 आणि 4 हा पर्याय योग्य आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक डी. प्रश्न क्रमांक 17. दिलेल्या विधानातील रिकाम्या जागी लिहिण्यासाठी योग्य पर्याय निवड. जून ते ऑक्टोबरपर्यंतच्या हंगामास रिकामी जागा हंगाम म्हणतात. या हंगामात पावसाच्या पाण्याचा प्रत्यक्ष वापर होतो. या ठिकाणी रब्बी हंगाम असं लिहायचं आहे आणि दुसऱ्या ठिकाणी खरीप. तर यामध्ये पर्याय क्रमांक ए हे उत्तर योग्य आहे. प्रश्न क्रमांक 18. खाली दिलेल्या अन्नसाखळीत कोणता घटक हरवला आहे? सुरुवातीला गवत दिलेलं आहे आणि मध्ये आपल्याला घटक लिहायचा आहे गवत. या ठिकाणी पर्याय क्रमांक बी नागतोडा. चंद्र सूर्य यांचा गोल आकार आपण सहज पाहू शकतो कारण योग्य पर्याय आहे तुलनेने ते पृथ्वीपासून लांब आहेत. प्रश्न क्रमांक 20. कृत्रिम उपग्रह पृथ्वीभोवती एका परिभ्रमण कक्षेत स्थापित केले जातात, तसेच अनेक वर्षापर्यंत ते पृथ्वीभोवती फिरते ठेवतात. ते पुढीलपैकी कोणती कार्ये करतात?
या ठिकाणी पर्याय क्रमांक डी हे योग्य उत्तर आहे. ऋतुचक्राप्रमाणे परिसरात जे बदल होतात त्या बदलांशी सजीवांना जुळवून घ्यावे लागते हे विधान पर्याय क्रमांक बी पूर्णपणे बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 22. निसर्गात अनेक अन्नसाखळ्या असतात. त्यातील एखादी कडी निसर्गातून नाहीशी झाली तर त्याचा परिणाम पर्यावरण संतुलनावर होतो. उदाहरणार्थ, जर शेतातील सापांना मारून टाकले तर या कृतीचा परिणाम सांगणारा योग्य पर्याय शोध. या ठिकाणी सर्वच पर्याय योग्य आहेत. डी हा पर्याय योग्य आहे.
प्लास्टिकच्या पिशव्या वापरण्यावर सरकारने बंदी आणली आहे कारण या ठिकाणी योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक डी, प्लास्टिक नष्ट होत नाही. इंधनाची बचत करण्यासाठी तू कोणत्या वाहनाचा वापर करशील? या ठिकाणी सायकल हा योग्य पर्याय आहे. अन्नपदार्थाची पौष्टिकता टिकविण्यासाठी खालीलपैकी कोणती पद्धत योग्य नाही? या ठिकाणी पर्याय क्रमांक डी, अन्न शिजवताना भरपूर तेल घालावे ही प्रक्रिया योग्य नाही. वाहनामधून निघणाऱ्या धुरामुळे रिकामी जागा होते, वायू प्रदूषण. दो बूंद जिंदगी के हे वाक्य कशाच्या संदर्भात आहे? या ठिकाणी योग्य उत्तर आहे पोलिओ. बेडूक हा कोणत्या प्रकारचा सजीव आहे? योग्य उत्तर उभयचर, कारण तो पाण्यात आणि जमिनीवर राहतो. वायू प्रदूषणामुळे कोणता आजार होण्याची दाट शक्यता असते? श्वाससंबंधी. वनस्पती स्वतःचे अन्न स्वतः तयार करू शकतात कारण त्यांच्यात पाणी असते. पानामध्ये किंवा खोडांमध्ये हरितद्रव्य असते. वनस्पती सूर्यप्रकाशाच्या मदतीने अन्ननिर्मिती करतात. डी सर्व विधाने योग्य आहेत. ही सर्वच विधाने योग्य आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक डी याला आपण सिलेक्ट करणार आहोत.